नमस्कार, आज आपण दिवाळी फराळाच्या रेसिपीजमध्ये खारी शंकरपाळी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. आवाजावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल आपली शंकरपाळी किती खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. जरासुद्धा मैदा न वापरता पूर्णपणे गव्हाचं पीठ वापरून मी ही शंकरपाळी तयार केलेली असल्यामुळे खूपच पौष्टिक तयार झालेली आहे. पहा ना, हातात घेऊन चुरल्यानंतर अगदी शंकरपाळीचा बारीक बारीक असा भुगा झालेला आहे. माझा हात कुठेही तेलकट दिसत नाहीये. ह्यावरूनच तुम्हाला समजलं असेल शंकरपाळी किती खुसखुशीत होऊनही अजिबात तेलकट झालेली नाही. आता अशी परफेक्ट शंकरपाळी तयार करण्यासाठी गव्हाच्या पिठाच्या तुलनेमध्ये तेलाचं मोहन किती घालावं ह्याचं अगदी परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सर्व स्टेप फॉलो करून जर तुम्ही ही शंकरपाळी बनवली तर अगदी डब्बा संपेपर्यंत खुसखुशीत राहील, अजिबात तेलकट होणार नाही. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मागील दोन तीन दिवसापूर्वी भरपूर रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत दिवाळीच्या, पाहिल्या नसतील तर जरूर पहा. शंकरपाळीसाठी लागणारं सर्वात आधी पीठ भिजवून घेऊयात. हे पहा, ह्या वाटीने मी सर्व साहित्य मोजून घेणार आहे. तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही एखादी वाटी वापरू शकता. म्हणजे कसं सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घेतलं की प्रमाण अगदी व्यवस्थित येतं आणि पदार्थ अजिबात बिघडत नाही. आज आपण जरासुद्धा मैदा न वापरता संपूर्णपणे गव्हाच्या पिठाच्या खाऱ्या शंकरपाळ्या तयार करणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे चार वाटी गव्हाचं पीठ परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं अगदी सेम त्याच वाटीने मोजून एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. जाड रवा अजिबात वापरायचा नाही. बारीक रवा म्हणजे जो आपला झिरो नंबरचा चिरोटे रवा आहे ना, अगदी त्याचाच वापर करायचा आहे. आता वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेताना अगदीच हलक्या हाताने न भरता थोडंसं हलकं दाबून घ्यायचं आहे. म्हणजे गव्हाच्या पिठाच्या तुलनेमध्ये रव्याचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं आणि आपला जो पदार्थ आहे तो खूपच छान असा तयार होतो. आता आपल्याला काही यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. पाच ते सहा चमचे गावरान पांढरे तीळ घालायचे आहेत. तीळ भरपूर घाला, त्यामुळे शंकरपाळी जी आहे ना ती चवीला खूप छान लागते, त्यासोबतच खूपच सारी पौष्टिक तयार होते. एक मोठा चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा थोडासा हातावरती चोळून घाला, म्हणजे कसं ओव्याचा जो स्वाद आहे ना तो शंकरपाळीमध्ये आणखी उतरेल. एक मोठा चमचा भाजलेली जिरे पावडर घालायची आहे. जर तुमच्या तुमच्याकडे जिरे पावडर तयार केलेली नसेल ना तर अख्खे जिरे घातले तरीसुद्धा काहीच हरकत नाही. एक ते दीड चमचा आपण कुटून घेतलेली काळी मिरी पावडर घालणार आहे. पूर्ण अख्खी बारीक केलेली मिरी पावडर घातली तरीसुद्धा चालेल. मी थोडीशी ओबडधोबड कुटून घेतलेली आहे. मिरी पावडर घातल्यामुळे काय होतं, शंकरपाळीना थोडीशी हलकीशी तिखट होते. जर तुम्हाला पूर्ण खाऱ्या शंकरपाळ्या तयार लगेचच एक मोठा चमचा कलोंजी म्हणजेच काळे तीळसुद्धा घातलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला या ठिकाणी जास्तीच्या तिखट शंकरपाळ्या तयार करायच्या असतील ना तर ह्याच वेळी तुम्ही या ठिकाणी अर्धा ते एक चमचा लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आता हे घातलेले सर्व मसाले गव्हाचं पीठ आणि रव्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता ह्या मसाल्यांचं प्रमाण जे आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता तेलाचं मोहन किती घालायचं, ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ आणि रवा मोजून घेतला अगदी सेम त्याच वाटीने मोजून आपल्याला या ठिकाणी अर्धी वाटी तेल घालायचं आहे. तेल जे आहे ना ते अगदी धूर सुटेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. असं अर्धी वाटी तेलाचं मोहन घातल्यामुळे आपली शंकरपाळी मस्त अशी खुसखुशीत तयार होणार आहे, अजिबात तेलामध्ये वगैरे विरघळणार नाही. पण लक्षात ठेवा, यापेक्षा जास्तीचं तेल घ्यायचं नाही, नाहीतर शंकरपाळी जी आहे ना ती तेलकट बनू शकते किंवा तेलामध्ये विरघळूसुद्धा शकते. हे पहा, अशा प्रकारे कडकडीत अर्धी वाटी तेलाचं मोहन घातलेलं आहे. चांगलं असं चोळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही चांगलं चोळून घेणार ना तेवढं सर्व मिश्रणाला आपलं हे तेल लागल्यामुळे शंकरपाळी एकसारखी अशी खुसखुशीत तयार होते. हातात घेऊन मिश्रण दाबल्यानंतर मुटका तयार होत आहे, याचा अर्थ आपण घातलेलं तेलाचं मोहन अगदी परफेक्ट आहे. हे पहा, अगदी असाच मुटका तयार झाला पाहिजे. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि घट्टसर असं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण पुरीसाठी कसं पीठ भिजवतो त्याच पद्धतीचं थोडंसं घट्ट भिजवायचं आहे. त्यापेक्षा थोडं सैल ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण अगदीच पातळ भिजवायचं नाही, लक्षात ठेवा आपल्याला, कारण की हे पीठ ना मळून झाल्यानंतर साधारणतः अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, अगदीच पातळ पीठ मळायचं नाही. आपण चपातीसाठी कसं पीठ मळतो तसं पीठ अजिबात मळायचं नाही. पुरीसाठी जसं पीठ मळतो ना त्याचप्रमाणे थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून शंकरपाळीसाठी लागणारं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. परफेक्ट. पाणी साधंच वापरायचं आहे, गरम वगैरे पाणी वापरायची अजिबात गरज नाही. तुम्ही या ठिकाणी पिठाची थिकनेस पाहू शकता, घट्टच ठेवलेला आहे. अगदी असाच घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. परफेक्ट. आता हे मळून घेतलेलं पीठ साधारणतः अर्धा तास तरी साईडला ठेवून देऊयात, कारण आपण ह्यामध्ये पीठ भिजवताना रवा घातलेला आहे. रवा जो आहे ना तो भिजल्यामुळे खूप छान असा फुगणार आहे, त्यामुळे आपली शंकरपाळी खूपच अशी खुसखुशीत तयार होणार आहे. चला तर अर्धा तास साईडला ठेवून देऊयात भिजवण्यासाठी. या ठिकाणी अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. मळून घेतलेलं पीठ भिजण्यासाठी मी साईडला ठेवलेलं होतं. आता पुन्हा हा गोळा जो आहे ना तो आपल्याला एक दोन मिनिटं चांगला असा मळून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पीठ भिजल्यामुळे ना म्हणजे आपण जो रवा घातला होता तो मस्त असा आणखी फुगला आहे, त्यामुळे पीठ जे आहे ते अगदी परफेक्ट असं आपल्याला हवं तसं तयार झालेलं आहे. जास्तीचं घट्ट नाही किंवा जास्तीचं प-, पातळ नाही, अगदी परफेक्ट आहे. म्हणून मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं पीठ मळताना थोडंफार घट्ट मळायचं आहे. हे पहा, परफेक्ट. आता आपण लगेच शंकरपाळी तयार करायला सुरुवात करूयात. छोटा छोटा उंडा घ्यायचा आहे आणि अगदी पातळ अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. एकदम मोठे मोठे उंडे घेऊ नका, छोटे छोटे उंडे घ्या आणि जेवढी शक्य होईल ना तेवढी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. म्हणजे कसं, जेवढी तुम्ही जास्त पातळ लाटाल तेवढी तुमची शंकरपाळी अगदी खुसखुशीत तयार होते, अजिबात कडक वगैरे होत नाही. हे पहा, आता अजिबात गव्हाचं पीठ, मैदा किंवा काहीही न लावता अशीच ही पोळी लाटून घ्यायची आहे. छान अशी लाटली जाते, लाटताना अजिबात तुटत नाही किंवा चिटकत वगैरे नाही. अशा प्रकारे जरासुद्धा पीठ न लावता अशी कोरडीच अगदी पातळ अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. परफेक्ट. जास्त जाड बनवायची नाही, नाहीतर शंकरपाळी जी असते ना ती नरम पडू शकते. आपल्याला अगदी खुसखुशीत डब्बा संपेपर्यंत शंकरपाळी राहण्यासाठी पोळी पातळच लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे आता पातळ पोळी लाटून घेतली की जो काट्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने आपल्याला शंकरपाळ्या ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहे. आता ह्याला फिरकीचा चमचा असं देखील म्हणतात. जर तुमच्याकडे असा चमचा नसेल ना तर कटरच्या मदतीने किंवा सुरीच्या मदतीने सुद्धा तुम्ही या शंकरपाळ्या कट करून घेऊ शकता. आज मी शंकरपाळ्यांना थोड्याशा अशा लांबट लांबट कट करून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्वात आधी असे उभे काप करून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडेसे तिरके करायचे आहे, पण थोडीशी आडवे करायचे आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे, म्हणजे कशा मस्त अशा मोठ्या मोठ्या शंकरपाळ्या कट होतात. अशा प्रकारे मी शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत. परफेक्ट मस्त अशा लांबट लांबट तयार केलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यांना आकार देऊ शकता. आता लगेचच या कापून घेतलेल्या शंकरपाळ्या एका ताटामध्ये काढून घेऊयात. लक्षात ठेवा, एकावर एक जास्तीचे थरसुद्धा घालायचे नाहीत. चार पाच चार पाच पोळ्या लाटायच्या, शंकरपाळ्या तयार करायच्या आणि लगेचच तळायला घ्यायच्या. अगदीच एकावर एक आपण जर शंकरपाळ्या घातल्या ना तर कधी कधी या चिटकूसुद्धा शकतात, पण शक्यतो त्या तेलात घे घातल्यावर ते तळायला वेगळ्या होतात. पण मी मुद्दामच तुम्हाला सांगते, जास्तीचे सुद्धा एकावर एक घालू नका शंकरपाळ्या तयार करून झाल्यानंतर. हे पहा, अशा प्रकारे शंकरपाळ्या मी ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक पोळीची शंकरपाळी तयार करून दाखवते. ही शंकरपाळी बनवायला ना फार सोपी आहे, अगदी झटपट होते. विशेष म्हणजे अजिबात मैदा न वापरता पूर्णपणे गव्हाच्या पिठाची शंकरपाळी तयार केलेली असल्यामुळे खूपच अशी पौष्टिक तयार झालेली आहे. आणि ना ही शंकरपाळी अगदी डब्बा संपेपर्यंत खुसखुशीत राहते, अजिबात कडक स्वरूपाची होत नाही, खायला ना खूप चविष्ट लागते, कारण आपण ह्यामध्ये भरपूर सारे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले घातलेले आहेत. चहासोबत ही शंकरपाळी एकदा खाऊन पहा, तुम्हाला फार आवडेल. अशा प्रकारे ही दुसरी पोळी देखील मस्त अशी मी पातळ लाटून घेतलेली आहे. सो फिरकीच्या चमच्याने आपल्याला शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे मी शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा थोड्या शंकरपाळ्या तयार झाल्या ना की लगेचच तळायला घ्यायच्या, कारण जास्तीच्या एकदम देखील तयार करून घेऊ नका. जरी तयार करून घेतला तरी त्याच्यावरती एखादा कपडा ठेवायचा आहे, नाहीतर हवेच्या संक संपर्कामुळे त्या थोड्याशा कडक होऊ शकतात. हे पहा, आता कढईमध्ये तेल चांगलं असं मी गरम करून घेतलेलं आहे. एक एक शंकरपाळी तेलामध्ये सोडायची आहे. जरी तुमच्या शंकरपाळ्या आत्ता चिकटलेल्या असतील ना तेलात सोडण्यापूर्वी, तरीसुद्धा त्या तेलामध्ये गेल्यावरती सुट्ट्या होतात, वेगळ्या होतात, त्यामुळे काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही.
कढईमध्ये जेवढ्या मावतील तेवढ्या सर्व शंकरपाळ्या एकाच वेळी तेलामध्ये घालायच्या आहेत आणि मध्यम आचेवरती आपल्याला सुरुवातीला काही सेकंद तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर अगदी कमी गॅस करून हलकासा रंग बदलेपर्यंत मस्त अशा खरपूस आणि खमंग तळून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, नेहमी शंकरपाळी तळताना अगदी कमी गॅसवरती सुद्धा तळायची नाही सुरुवातीपासून, नाहीतर काय होतं भरपूर तेल पिते, तेलकट बनते. त्यामुळे सुरुवातीला मध्यम गॅसवरती तळायची काही वेळ आणि थोडे तेलावरचे बुडबुडे कमी झाले ना की कमी गॅसवरती तळायची, म्हणजे कसं आतपर्यंत तळली जाते आणि मस्त अशी खमंग होते. विशेष म्हणजे ना अगदी डब्बा संपेपर्यंत खुसखुशीत राहते, अजिबात तेलकट किंवा नरम होत नाही. हे पहा, आपल्या शंकरपाळ्या ज्या आहे आधी थोड्याशा चिकटलेल्या होत्या, पण आता पहा तेलामध्ये घातल्यावरती पूर्णपणे सुट्ट्या झालेल्या आहेत. आता असं झाऱ्याच्या मदतीने खालीवर करत शंकरपाळीचा हलकासा रंग बदलेपर्यंत मस्त अशी खरपूस आणि खमंग तळून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता शंकरपाळीचा रंग बदललेला आहे, मस्त असा खरपूस रंग आलेला आहे. अगदी ह्या सोन हलक्याशा सोनेरी रंगावरती तळून घ्यायच्या आहे शंकरपाळ्या. एकदम देखील जास्त डार्क रंग करायचा नाही, कारण शंकरपाळी ना तेलामधून बाहेर काढल्यानंतर सुद्धा त्याची तळण्याची प्रोसेस चालू असते. आता शंकरपाळी तळून तयार आहे, एका प्लेटमध्ये झाऱ्याच्या मदतीने काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक घाणा तळून दाखवते. या शंकरपाळ्या बनवायला फार सोप्या आहेत, अगदी झटपट तयार होतात. डब्बा भरून करून ठेवा, अजिबात तेलकट होत नाही, मस्त अशा डब्बा संपेपर्यंत खुसखुशीत राहतात. चहासोबत खाण्यासाठी, मुलांच्या मधल्या वेळेमध्ये भुकेसाठी तुम्ही या शंकरपाळ्या त्यांना डब्यामध्ये खायला देऊ शकता. दिवाळीलाच कशाला, इतर वेळेसुद्धा तुम्ही ह्या शंकरपाळ्या तयार करून ठेवा. अगदी घरातल्या लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतक्या खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. चला तर ह्याच पद्धतीने उरलेल्या सर्व पिठाच्या शंकरपाळ्या आपण तयार करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. शंकरपाळीच्या आवाजावरून तुम्हाला लक्षात आलं असेल आपली शंकरपाळी किती कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार झालेली आहे. अजिबात तेलकट वगैरे झालेली नाही. रंग पाहणा अगदी सुरेख आलेला आहे. ओवा, जिरं असे भरपूर मसाले घालून तयार केलेले असल्यामुळे खूपच चविष्ट झालेली आहे. पूर्णपणे गव्हाच्या पिठाची तयार केलेली असल्यामुळे खूपच पौष्टिक तयार झालेली आहे. तुम्हाला मी शंकरपाळी तोडूनही दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, मस्त अशी चुरल्यानंतर ना अगदी छान असा भुगा तयार झालेला आहे. माझा हात कुठे तेलकट दिसत नाहीये, याचा अर्थ तुम्हाला समजलं असेल आपली शंकरपाळी अजिबात तेलकट झालेली नाही, मस्त अशी खुसखुशीत तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर या खाऱ्या शंकरपाळ्या जरूर करून पहा, सर्वांनाच आवडतील. कशा झाल्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असंच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.